नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय मलाईदार कुल्फी. तर लहानपणी आपण लहान असताना कुल्फीवाले अंकल यायचे घंटी वाजत, तर मस्त अशा पद्धतीची आपण कुल्फी खायचो. तर तशाच सेम पद्धतीची चवीची आपण ही कुल्फी बनवतोय, तेही घरच्या साहित्यामध्ये. ना आपण कोणती ब्लेंडर मशीन वापरणार आहोत ना कोणती क्रीम वापरणार आहोत. तर घरच्या साहित्यामध्ये सर्वांना सहज बनवता येईल अशा पद्धतीने मी सर्वात सोपी अशी रेसिपी दाखवलेली आहे मलाई कुल्फीची. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला इथे दिसतच असेल की कुल्फी किती भन्नाट झाली आहे. तर मी ग्लासमध्ये ही कुल्फी बनवलेली आहे. तर चला व्हिडिओ अजिबात स्किप न करता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तर इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. तर हे अमूलचं दूध आहे. तर मी अर्ध्या अर्ध्या लिटरच्या अशा 2 पिशव्या घेतलेल्या आहेत दुधाच्या. तर या दोन्ही पिशव्या आता मी या भांड्यामध्ये ओतून घेते आहे. तर इथे संपूर्ण हे 1 लिटर दूध घेतलेलं आहे. 1 लिटर दुधापासून संपूर्ण घरातल्यांसाठी आपण ही कुल्फी बनवू शकतो. तर दूध हलकं गरम झालं की आपण 3 चमचे दूध बाजूला काढून घेतलेलं आहे. आता आपण हे बाकीचं दूध मीडियम गॅसवरती आटवून घेणार आहोत. तर आपण 1 लिटर दूध घेतलेलं आहे, त्याचं हे निम्मं होईपर्यंत आपण आटवून घ्यायचे. तर अधूनमधून हे दूध ढवळून घ्यायचं आणि कडेने आलेली साय अशी मोडून घ्यायची, म्हणजे कुल्फी चांगली रबडीदार बनते. तर एकीकडे आपण दूध गरम करून घेतोय, तर आटवून घेतोय. तर आपण जे आता वाटीमध्ये दूध काढलेलं आहे ते थोडं थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकूयात. तर कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे कुल्फी आपली एकदम मलाईदार रबडीदार बनते. तर 2 चमचे आपण इथे कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे आणि आता आपण 2 चमचे मिल्क पावडर वापरूयात. तर मिल्क पावडर टाकल्यामुळे छान याला क्रीमीपणा असा कुल्फीला येतो, टेक्स्चर छान येतं आणि एकदम मलाईदार कुल्फी बनते. तर आता हे आपण दुधामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर चांगलं इथे दुधामध्ये मिक्स करून घेतले. तर इकडे अधूनमधून मी दूध हलवून घेतले. तर तुम्ही पाहू शकतात दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि थोडं घट्टसुद्धा झालेलं आहे आणि चांगली याला साय आलेली तीसुद्धा मोडून घेतली आहे. तर पाहू शकतात इथं आपण अर्धं दूध आता आटवून घेतले आणि दूध चांगलं घट्टसर झालेलं आहे. तर जे आपण ही स्लरी बनवलेली आहे दुधाची ती यामध्ये थोडी थोडी करून घालूयात. तर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. तर आपण हे कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडरची दूध बनवलेलं आहे ते टाकलं की लगेच दूध घट्ट व्हायला सुरुवात होते. तर गॅस कमी करून घ्यायचे आणि थोडं थोडं करून हे दूध टाकून आपण हलवून घ्यायचे.
तर व्यवस्थित आता हे आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकतात लगेचच हे असं रबडीदार दूध तयार झालेलं आहे. तर जशी रबडी किंवा खीर असते दुधाची तशा पद्धतीचं याला टेक्स्चर आले. आता इथे मी पाऊण पेला साखर टाकलेली आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तर पूर्णपणे दूध आटवून घेण्यासाठी मला इथे 13 ते 14 मिनिट लागलेलं आहे. तर साखर चांगली विरघळेपर्यंत हे असंच आपण मिक्स करून घेणार आहोत. तर साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर मी हे सर्व दूध दुसऱ्या टोपामध्ये काढून घेतलेलं आहे. आता इथे परफेक्ट असं आपलं कुल्फीसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर मी गॅस बंद करून घेतलं आहे आणि हे थंड करून घ्यायचं. तर थंड केल्यानंतर हे पूर्णपणे असं घट्टसर होतं, तुम्ही पाहू शकतात. थंड झाल्यावरती आणखीनच हे घट्ट झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये बदामाचे आणि पिस्त्याचे काप मी बारीक करून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊयात. तर हे जरा मी जाडसर काप करून घेतलेत आणि हे बारीक एकदम केलेत. तर हे जे बारीक आहेत ते नंतर वापरणार आहोत आपण गार्निशिंगसाठी. तर इथे हे जे मोठे पिस्ता आणि बदामाचे तुकडे केलेत ते टाकून घेऊयात. तर एक चमचा मी इथे व्हॅनिला एसेन्स टाकलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी वेलचीची पावडर टाकली छोटा एक चमचा तरीही चालेल, किंवा तुम्हाला ज्या फ्लेवरची कुल्फी करायची आहे, चॉकलेटची जर लहान मुलांना आवडत असेल तर तुम्ही ते चॉकलेट मेल्ट करूनसुद्धा या स्टेपला टाकू शकतात. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. तर पूर्णपणे इथे मी सर्व टाकलेलं नाही आहे, अर्धं टाकून घेतले आणि आता हे मिक्सरवरती आपण थोडं फिरवून घेऊयात. तर मिक्सरवरती फिरवल्यानंतर हे थोडंसं परत पातळ होतं, तुम्ही पाहू शकतात. करण्याच्या अगोदर बारीक घट्ट होतं आणि बारीक केल्यानंतर पूर्णपणे हे पातळ झालेलं आहे. तर हे सर्व आता आपण ग्लासमध्ये टाकून घेऊयात. तर राहिलेलं बाकीचंसुद्धा मी परत हे मिक्सरमध्ये सेम अशाच पद्धतीने फिरवून घेणार आहे. तर यालासुद्धा मी मिक्सरवरती चांगलं फिरवून घेतले आणि हे सुद्धा ग्लासमध्ये टाकून घेते. तर एकदम बारीक जे आपण काजू बदामाचे तुकडे केलेले पिस्त्याचे ते टाकून घेऊयात. तर सर्व ग्लासमध्ये हे मी बारीक केलेलं पावडर टाकून घेतली आणि चमच्याने असं मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर या ग्लासमध्ये दूध जरा जास्त झालेलं, तर सर्वां ग्लासमध्ये मी थोडं थोडं टाकून घेतलं, म्हणजे सर्व कसं सेम छान दिसेल, हो की नाही. तर इथे मी आता या ग्लासवरती जे आपण दूध आणतो घरी ती पिशवी असते दुधाची, तीच वापरलेली आहे. तर दुधाच्या पिशव्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि असं पॅक बंद करून घ्यायचं आणि वरून याला रबर लावून घ्यायचं, म्हणजे यामध्ये आईस क्रिस्टल बनणार नाहीत. एकदम असं परफेक्ट मलईदार कुल्फी बनेल आपली.
तर ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. तुमच्याकडे इकोविकचा पेपर असेल किंवा फॉईल पेपर असेल तो लावला तरीही चालेल, पण सगळ्यांकडेच तो अवेलेबल नसतो, त्यामुळे मी ही तुम्हाला सर्वात साधी सोपी पद्धत दाखवलेली आहे. आणि कोणतेही मोल्ड वापरलेले नाही आहेत, आपण ग्लासमध्ये बनवतोय. तर पाहू शकतात अशा पद्धतीने हे टाईट करून घ्यायचं. तर सर्व चारही ग्लास मी सेम अशाच पद्धतीने पॅक करून घेतलेले आहे. तर आता आपण हे फ्रीझरमध्ये वरती ठेवायचं आहे, जिथे बर्फ जमतो तिथे हे ठेवून घ्यायचे. 8 ते 12 तासांसाठी आपल्याला परफेक्ट हे फ्रीझरमध्ये ठेवायचे. तर इथे मी चारही ग्लास ठेवून घेतले. तर हाय सर्वांना. तर इथे झालेली दुसऱ्या दिवसाची दुपार आणि मी हे दुपारी काढून घेते. तर पाहू शकतात एकदम परफेक्ट अशी आपली इथे कुल्फी बनलेली आहे. अजिबात बर्फ जमलेला नाही आहे, छान वरती बबल्स आलेले आहेत. तर सर्वात अगोदर आपण हे ग्लास थोडा वेळ असं पाण्यामध्ये ठेवूयात, म्हणजे आईस्क्रीम व्यवस्थित निघली जाईल. तर एक मिनिटभर असं पाण्यामध्ये फिरवलं की ते लूज होईल आणि पटकन बाहेर येईल. तर आता आपण ही काढून घेऊयात. तर हाताने थोडंसं फिरवूयात. तर चला आता आपण काढायला घेऊयात. तर माझ्या मुलांना अजिबात वेट होत नव्हता, मम्मी कधी बनणार आईस्क्रीम, कधी बनणार आईस्क्रीम. तर फायनली इथे आता आपण कुल्फी कापून घेऊयात. तर काढण्याच्या अगोदर बाहेर ग्लासमध्येच याला कट मारून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला कुल्फी कापता येते, चार याचे भाग करता येतात. तर इथे मी आईस्क्रीमच्या कांड्या असतात त्या घेतल्यात, मला कुल्फीच्या कांड्या मिळाल्या नाहीत. तर अशा पद्धतीने यामध्ये आपण ह्या आईस्क्रीमच्या कांड्या त्यामध्ये टाकून घेऊयात. आणि आता चारही कांड्या मी इथे लावून घेतलेत आणि असं ट्विस्ट करून आता आपण हे काढून घेऊयात. वाव, एकदम रबडीदार मस्त अशी कुल्फी झाली. तर आता आपण कापून घेऊयात. तर एकदम भन्नाट मलईदार अशी ही कुल्फी बनलेली आहे आणि बर्फ वगैरे अजिबात जमलेलं नाही आहे. तुम्ही पाहू शकतात कडक झालेलं नाही आहे, एकदम स्मूदी टेक्स्चर झालेलं आहे याचं. जसे आपण विकत आणून खातो सेम तशाच पद्धतीची ही कुल्फी झालेली आहे.
तर तुम्ही पाहू शकतात किती आपण साध्या सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यात ही कुल्फी बनवलेली आहे. तर दुसऱ्या ग्लासमध्ये सुद्धा मी सेम तशाच पद्धतीने कुल्फीला चाकूने आधी कट मारून घेतले आणि नंतर या आईस्क्रीमच्या कांड्या त्यामध्ये टाकून घेतल्या आणि आता आपण हे कापून घेऊयात. तर सेम चारही ग्लासमध्ये सेम अशाच पद्धतीची कुल्फी तयार झाली आहे. तर एकदम मस्त असं याचं टेक्स्चर, कलर आणि खायलासुद्धा अप्रतिम अशी कुल्फी झालेली. तर यावरती थोडीशी मी गार्निशिंगसाठी जे आपण बदाम आणि पिस्त्याचे बारीक काप केलेले ते टाकून घेऊयात. तर इथे मी 2 ग्लासमधले आईस्क्रीम तुम्हाला कापून दाखवलेले आहे. तर आहे ना एकदम भन्नाट रेसिपी. तर नक्कीच या उन्हाळ्यामध्ये घरच्या साहित्यात तुम्ही हे अशा पद्धतीची कुल्फी बनवून पहा, सर्वजण मस्त खुश होतील. तर मी आणखीन एक तुम्हाला कुल्फी काढून दाखवते ग्लासमधली. तर हे तिसऱ्या ग्लासमधली कुल्फी आहे. आता तुम्ही म्हणाल सर्वच ग्लासमधले एक एक कुल्फी काढून दाखवते की काय. तर हे आपण गोल कट करून घेऊयात. तर यामध्ये मी चाकू टाकून घेतला आहे आणि आता हे आपण कापून घेऊयात. तर ज्यांना कोणाला आईस्क्रीमच्या कांड्या मिळाल्या नाहीत तर त्यांनी अशा पद्धतीने हे आईस्क्रीम कापूनसुद्धा खाऊ शकतात. आहे ना एकदम भन्नाट आयडिया. तर झटपट आपण इथे मस्त अशी मलईदार कुल्फी बनवलेली आहे. तर माझ्या मिस्टरांना ही कुल्फी खायला दिली तर त्यांना खरंच असं वाटलं की विकतच आणलेले आहे. जेव्हा त्यांना मुलांनी सांगितले की ही कुल्फी मम्मीने घरी बनवली आहे, त्यांना विश्वास बसत नव्हता की ही कुल्फी मी घरी बनवली आहे. तर एवढी भन्नाट ही कुल्फी झालेली, जशी की आपण विकतची आणून खातो. तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.